अवयव, गुणक आणि त्याचे गुणधर्म या घटकावरती 2009 पासून 2023पर्यंत विचारलेले प्रश्न या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. पहिला प्रश्न पहा, 12 आणि 15 यांचे साधारण अवयव आहेत. खाली दिलेले आहेत पहा, 12 आणि 15 याचे साधारण अवयव म्हणजे 12 आणि 15मध्ये 12 आणि 15चे अवयव पाडल्यानंतर या दोन्हीमध्ये सामायिक असणारे अवयव कोणते असा याचा अर्थ होतो. मग मी 12चे अवयव पाडले म्हणजे 12नं कोणकोणत्या संख्येला भाग जातो, फॅक्टर्स 1 2, 12ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो, 1 2 3 4 6 आणि 12. तसेच 15चे अवयव 1 3 5 आणि 15, म्हणजे 15ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो. या जे अवयव पडलेले आहेत याच्यामध्ये जे दिलेले सामायिक पहा, साधारण अवयव, मग 12 व 15चे सामायिक अवयव येतात 1 आणि 3, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो, ए. समजलं? अतिशय सोपा प्रश्न 2010 साली हा विचारलेला होता, सामायिक अवयव शोधा. पुढचं गणित पहा, पुढील प्रश्नांचं निरीक्षण करायचं आहे आणि आपल्याला उत्तर द्यायचं. 2009 साली विचारलेला प्रश्न, ह्या सर्वांचं निरीक्षण करा म्हणजे तुम्हाला उत्तर येईल. पहा, 2 गुणिले 2 वजा 1 गुणिले 1, पण इथं काय दिले, इथलं 2 आणि इथलं 1, 2 अधिक 1 बरोबर 3 केलेलं आहे. नीट निरीक्षण करा, 3 गुणिले 3, 2 गुणिले 2, इथं वजा आहे, मग ह्या दोन्हीतलं 3, ह्या दोन्हीतलं 2, यांची बेरीज 5. बघा 4 3, मग इथलं 4 इथलं 3 यांची बेरीज, इथलं 5 आणि इथलं 4 यांची बेरीज 9. मग आपल्याला काय विचारलं आहे, 73 गुणिले 73 वजा 72 गुणिले 72 असेल तर आपल्याला काय करावं लागेल, या दोन्हीपैकी जसं 1 73 गुणिले 73 आहे ना, या दोन्हीपैकी जसं 5 घेतलं, या दोन्हीपैकी जसं 4 घेतलं आणि त्यांची बेरीज केली, तसंच आपल्याला हे 73 गुणिले 73पैकी 1 73 घेतलं, 72 गुणिले 72पैकी 1 72 घेतलं, यांची बेरीज केली, बेरीज येते 145, म्हणून पर्याय क्रमांक येतो सी. समजलं? अतिशय सोपा प्रश्न आपल्याला निरीक्षणानं सोडवता येतो. पुढचं गणित पहा, एक संख्या 50हून लहान आहे, 50पेक्षा लहान आहे, परंतु ती कशी आहे, 7च्या पटीत आहे आणि तिच्या अवयव 3 पडतात, ती 3 अवयवांची आहे.
तर ती संख्या कोणती? मग पहा, ती 50पेक्षा लहान आहे, 7च्या पटीत आहे, म्हणजे पर्यायसुद्धा तसेच दिलेले असतील. तर पहा, 14 आहे, 42 आहे, 49 आहे, 35 आहे, हे 7च्याच पटीत आहेत. परंतु यांचे अवयव किती पडले पाहिजे? 3. ह्या 7चे अवयव पाडून पाहू. 42चे, 49चे आणि 35चे अवयव पडल्यानंतर आपल्या लक्षात येईल की जी संख्या 3 अवयवांची आहे ते त्याचं उत्तर असेल. मग ती 7च्या पटीत म्हणजे 7च्या पाड्यातली असणार आहे. मग पर्यायावरून आपण जर पाहिलं तर मी 14चे अवयव पडले 7, 2 गुणिले 7, 42चे अवयव पडले 2 गुणिले 3 गुणिले 7, 49चे अवयव पडले 7 गुणिले 7 आणि 35चे अवयव पडले 5 गुणिले 7. मग पहा, 50पेक्षा लहान बी आहे आणि तिचे 3 अवयव पडणारी संख्या आहे 42. ती 50पेक्षा लहान आहे, 7च्या पटीतले आहे आणि तिचे अवयव किती पडतात? 3. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 2. समजलं? पुढचं गणित, दोन मोठ्या माणसांचे वये दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार. दोन मोठ्या माणसांची वये दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार 770 आहे. त्यांच्या वयांची बेरीज किती वर्ष असेल 2015 साली? मग काय केलं आपण, दोन मोठ्या माणसांचे वये काढायचे आहेत तर मी ह्या 770चे अवयव पाडले. पहा, मी 2 भाग घालवला, हे अवयव पडणाऱ्या ह्या सगळ्या संख्या कशा आहेत? मूळ आहेत. मी 2ने भाग घालवला, पुन्हा 5ने जातो, पुन्हा 7ने जातो, पुन्हा 11ने जातो. हे समजलं? मग माझ्या लक्षात आलं की दोन माणसांची वये म्हणून मोठी माणसे ही 18 वर्षापेक्षा जास्त असतात, त्यांचं वय 18 वर्षाच्या पुढं असलं पाहिजे. मला 770चे अवयव मिळाले. मग मी काय केलं, 2 आणि 11 यांचा गुणाकार केला. 22 वर्ष म्हणजे तो प्रौढ झाला, मोठा माणूस झाला. आणि मी 7 आणि 5 या अवयवांचा गुणाकार केला, 35. मग हे दोन्हीही माणसं, एक 22 वर्षाचा आणि एक 35 वर्षाचा, या दोघांची बेरीज मी केली, ती किती येते? 57 वर्ष. म्हणजे माझं उत्तर असेल पर्याय क्रमांक सी, म्हणजे तिसरा. समजलं? अवयव पाडले आणि दोन अवयवांचा मी 18 वर्षापेक्षा जास्त वय होईल अशा पद्धतीने त्यांची वयांचा अवयवांचा गुणाकार केला. मग 22 वर्ष आणि 35 वर्ष मला मिळाले, म्हणून त्या दोघांच्या वयांची बेरीज झाली 57 वर्ष. पर्याय क्रमांक सी. पुढचं गणित, 32च्या मूळ अवयव काढण्याची प्रक्रिया आहे. मग मी काय केलं, ह्याच्यात खाली दिलेले आहेत ह्या 4 पर्याय, परंतु मी प्रत्यक्ष 32च्या अवयव पाडले.
मी काय केले, प्रत्यक्ष मी 32चे अवयव पाडले. मग मी पहिल्यांदा 2ने भाग घालवला, 16 आलं. या 16ला 2ने भागवलेला 8 आलं, 8ला 2ने भागवलेला 4 आलं, 4ला 2ने भागवलेला 2 आलं आणि 2ला 2. म्हणजे या 32चे मला मूळ अवयव, मूळ हे सर्वात महत्त्वाचं, अवयव वेगळे आणि मूळ अवयव. मग 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 म्हणजे 2चा 5 वेळा गुणाकार, हे 32चे अवयव पडतात. मग पर्याय क्रमांक एमध्ये 2चा 5 वेळा गुणाकार आहे, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 1. अशा पद्धतीचे आपल्याला ही उदाहरणं सोडवता येतात. त्यानंतरचं पुढचं गणित आहे पहा, 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज आहे. गुणिते 8च्या पहिल्या 4 गुणितांची म्हणजे 8च्या पाड्यातील पहिल्या 4 संख्या म्हणजे 8च्या पटीतील संख्या. गुणिते म्हणजे काय? 8च्या पटीतील संख्या. मग 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज म्हणून 8ची पहिली 4 गुणित आली 8, 16, 24 आणि 32, म्हणजे 8च्या पाड्यातील संख्या आणि 8च्या पटीतील संख्या. 8ची पहिली 4 गुणित 8, 16, 24 आणि 32 आणि ह्या गुणितांची काय, गुणितांची बेरीज 8, 16, 24 आणि 32 याची बेरीज येते 80. किती येते? 80. म्हणून पर्याय क्रमांक सी. समजलं किती सोपं गणित होतं. आता पुढचे एक गणित दिले बघा, 3 आणि 5 यांची गणिते असलेल्या पहिल्या गुणिते असलेल्या पहिल्या 100 नैसर्गिक संख्या, 100 नैसर्गिक संख्यांची संख्या किती? गणित पहा, 3 आणि 5 यांची गुणिते असलेल्या पहिल्या 100 नैसर्गिक संख्यांची संख्या किती? पहा, 3 आणि 5ची गुणिते आपल्याला 1 ते 100 निवडायचे आहेत. मग काय, 3 आणि 5ची गुणिते म्हणजेच 3 आणि 5 यांचा गुणाकार म्हणजे 15ची गुणिते. मी काय सांगतोय लक्षात आलं? 3 आणि 5चे गुणित 3 आणि 5ची गुणित असलेल्या पहिल्या 100 म्हणजे 100च्या आतली. मग 3 आणि 5ची जी गुणित आहेत, 3 आणि 5ची गुणिते म्हणजे 15ची गुणित असतात. म्हणजे 3 आणि 5नं ज्या संख्येला भाग जातो त्या संख्येला 15ने सुद्धा निशेष भाग जातो. म्हणून 3 गुणिले 5 बरोबर 15. मग 15ची गुणिते काढू आपण. 15ची गुणिते 15च्या पटीत असणारे 15, 30, 45, 60, 75, 90 आणि 105. मला काय विचारलंय? पहिले 100च्या आत असणारे, 100च्या पुढं नाही, 100च्या आत असणारे, 100च्या पुढं नाही. मग 15ची गुणितं 15, 30, 45, 60, 75 आणि 90 आणि पुढचे तर 105 हे 100पेक्षा मोठं आहे, म्हणून 1, 2, 3, 4, 5, 6 ही गुणिता आपल्याला 3 व 5ची गुणिता आपल्याला 100च्या आतमध्ये मिळणारे आहेत 6. समजलं मुलांनो? काय केलं? 3 आणि 5ची गुणिते म्हणजेच 15ची गुणिते. मग 15च्या पटीत असणारी 15, 30, 45, 60, 75, 90 ही 100च्या आत आहेत, म्हणून 100च्या आत असणारी एकूण किती गुणित आहेत? 6. 2019 साली विचारलेला हा प्रश्न. असे अनेक गणितं जर तुम्हाला पाहायचे असतील, अनेक व्हिडिओ पाहायचे असतील तर माझा लवकरच मी 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा मी गाठतोय. तसंच माझा जो चॅनल आहे तो Maitri Maths आहे. या चॅनलला तुम्ही आजच सबस्क्राईब करा आणि मैत्री परिवारामध्ये सामील व्हा. धन्यवाद.